मला काय वाटतंय आता अगदी दिवाळी, दसरा सगळे सण मला साड्याच फाडत बसावं लागतं काही की. एक एक साडीचे ड्रेस मी इथे शिवून देत शिवून देत आहे, म्हणून मला कस्टमर पण साड्या आणून देते, फक्त ड्रेस शिवण्यासाठी कपड्याऐवजी साड्याच आणून देत आहे. आता ह्या साडीचासुद्धा मला ड्रेसच शिवायचा होता. आता तुम्हाला तर माहिती आहे हे जे साडी आहे याचा ड्रेस अगदी ट्रेंडिंगला आहे बरं का. अगदी अमरेला कडचे ड्रेस हे सगळ्यांकडं, जसं की खूप जणांकडे मी बघितले होते आणि अगदी सुंदर दिसतात. तर कस्टमरने सुद्धा असंच ऑनलाईन बघूनच मला ही साडी आणून दिली होती आणि त्याचा ड्रेस पण त्यांनी ऑनलाईनच मला फोटो पाठवला होता, ऑनलाईनचा फोटो घेऊनच. तर म्हणलं ठीक आहे, ड्रेस शिवायला घेतला. तर त्याच्या अगोदर इकडं त्या ड्रेसला पोटली बटन होते. तर सगळ्यात अगोदर मी इकडं पोटली बटन बनवायला घेतले ड्रेसची कटिंग वगैरे करायच्या अगोदर, कारण ड्रेस शिवायला गेल्यानंतर मग कटिंग झाल्यानंतर एकदा मशीनवर बसलं की उठायचं काम नाही. तर पोटली बटन काय करण्यासाठी काय करायचं, दोन बाय दोन किंवा तीन बाय तीनचं इथं कपडा घ्यायचा आणि त्याच्यातला त्यातच कपडा घालायचा आणि त्याच्यानंतर पोटली बटन करून घ्यायचे. आता इथे मी कटिंग करायला घेतले, तर कटिंग करणं इथे थोडंसं सोपं होतं, कारण आंब्रेला घेर वगैरे नव्हता, कळीचा ड्रेस होता. तर तुम्ही बघू शकता इकडे अगदी सुंदर सुंदर असे मी पोटली बटन बनवून घेतले होते. आणि कळीचा ड्रेस असल्यामुळे ह्याला एकदम सरळ असं क कट केलं होतं मी आणि ओढणीसुद्धा त्यातूनच काढायची होती. आता तुम्ही बघू शकता मी ड्रेस वगैरे शिवत असले की माझ्या घराचा आकार काहीसा असं होऊन जातो, तो असं कपडे शिवत असलं असंच होतं, तुम्हाला सुद्धा माहीतच असेल. आणि त्याच्यानंतर इकडे मी परत दुसऱ्या दिवशी घेतला हा ड्रेस शिवायला, कारण त्या दिवशी माझ्याकडून झाला नव्हता. आणि ते पोटली बटन लावण्यासाठी तुम्ही बघू शकता इकडे मी फूट चेंज करून घेतलं होतं. जे आपले दोन साईडचं फूट आहे त्यातनं पोटली बटन अजिबात लागत नाही, ते हे पोटली बटनसाठी फूट चेंज करून घेतलं होतं. आणि पोटली बटन अगदी याने छान लागतात. तुम्ही हे ऑनलाईन बघू शकता, ऑनलाईन घेतलेले मी सुद्धा दोन्ही साईडचे फूट मला भेटले आहेत. आणि तुम्ही बघू शकता पुढचा गळा आणि बॅकचा गळा मी स्टिच करून घेतला होता. अगदी व्हिडिओ काढायचा होता पण माझ्याकडून झालाच नाही. आणि ओढणीसुद्धा मी इकडे तयार करून घेतली होती, ओढणीसुद्धा त्यातनंच काढायची होती. त्याच्यानंतर मागचा पुढचा गळा झाल्यानंतर मी त्याला जॉईंट करायला घेतलं. आता पोटली बटनचा ड्रेस असला ना त्याला फिनिशिंग येणं खूप गरजेचं आहे समोरच्या साईडनं. आणि हा तर ड्रेस मार्बलचा होता, याला इतकं इझिली फिनिशिंग येत नाही, पण मी खूप मुश्किलीने इथं स्टिच केलं होतं. आणि तुम्ही बघू शकता त्याच्यानंतर मी सव्वाशे साईडने शिलाई मारते. तर कधी पण आपल्याला शिलाई मारायची असलं तर मी नेहमी सांगत असते की अगोदर सव्वाशे साईडने शिलाई मारून घ्यायची, म्हणजे जी शिलाई आहे ती आतल्या साईडला जाते. तर मी सगळीकडनं अगोदर अशी शिलाई मारून घेतली, याला तुम्ही बघू शकता दाखवल्याप्रमाणे.
आता कळीचा ड्रेस असल्यामुळं ना मी उंचीच्या मापाचे इथं फक्त उंची टाकली आणि कट करून घेतली एकदम सरळ साडी, त्याला काही काहीच केलं नव्हतं. आणि एका साईडला दोन मीटरच्या आसपास मी इथं ओढणी काढून घेतली होती आणि त्याला लेससुद्धा आणली होती एकदम सिल्वर कलरची. तर असे काही एवढी जास्त त्याला मेहनत करायची गरज नव्हती आणि ते मी दाखवू शकले नाही म्हणून मी सांगत आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे मी गळा स्टिच करून घेतला सव्वाशे साईडनं आणि त्याच्यानंतर मी उलट्या साईडला स्टिच करायला घेतला. आता माझे मुलं आहेत की एकदा दोन तासाचं काम करायला मला दोन दिवस लावतात, त्यांना बघत बघत मी इथं कपडे शिवत असते. आता माझी देऊ तर एकदम हातच वडत राहते, तिला काय होते काय माहीत, कपडे वगैरे शिवत असलं असं करते, अधूनमधून तिला कंटाळा आले की मग हात ओढत राहते, मग काहीतरी असं हातात दिलं की मग नादायला लागते आणि मी शिवते. म्हणजे खरं तर मला आता एक दिवसाचं काम असलं की एकदम दोन चार दिवस लागतात, एका दिवसात होतच नाही. मग मी पण ठेवून ठेवून काम करत राहते. आणि कॉटनचं वगैरे असलं कसं इझी होऊन जातं, फिनिशिंग पण येते, पण या कपड्याला फिनिशिंग इतक्या लवकर इझिली येत नाही, त्याच्यामुळे वेळ लागतो, त्याच्यामुळे जरा स्लोली शिवावं लागतं. आणि तुम्ही बघू शकता इकडे मी ड्रेसच्या वरच्या साईडचा जो भाग आहे तो स्टिच करून घेतला होता. त्याच्यानंतर खालच्या साईडला जे आहे ते आपल्याला फक्त कळ्या पाडायच्या होत्या, त्याच्या अगोदर मी इथं बाह्या लावायला घेतल्या. आता कपडा ना मार्बलचा असल्यामुळे नेमकं बाहीचं कट केलं मला समजतच नव्हतं की ते कुठं पण असं पगळल्यासारखं होत होतं, त्याच्यामुळे मी एकदम बघितलं आणि त्याचं जे समोरची साईड आहे ते अगोदर फोल्ड करून घेतली, म्हणजे मला लावायला इझी जाईल म्हणून. कारण तो सरळ जरी जरी कट केला तर त्याला का कौच आल्यासारखंच वाटतं या कपड्याला, तर त्याच्यामुळे मी अगोदर समोरची साईड कट करून घेतली आणि मग मला सरळ असं वाटायला लागला होता. तरी पण मला कोच आल्यासारखंच वाटत होतं. जेव्हा कटिंग केलं होतं त्यावेळेस नाही, पण जेव्हा सिलाई करायला घेतलं होतं त्यावेळेस असं वाटायला लागलं होतं. त्याच्यामुळे मी अगोदर त्याच्या पुढच्या बाहीच्या पुढचं कट केलं आणि त्याच्यानंतर असं जोडलं, मध्ये तर कोच टाकला आणि नंतर बाही लावायला घेतली. तुम्ही बघू शकता दाखवल्याप्रमाणे. आणि अशाच मी दोन्ही साईडच्या इथं बाह्या लावून घेतल्या होत्या. तुम्ही बघू शकता किती छान असं वाटत आहे ड्रेस. आता याला खालच्या साईडचं मला लावायचं राहिलं होतं, फक्त हे वरच्या साईडचा भाग तयार झालेला होता. आता खालच्या साईडचा जो साडी आहे ती एकदम हे बघा बघू शकता इथं अस्तर आहे, एकदम सरळ अशी कट केलेली होती. इतका कपडा असतो साडीचा की समजतच नाही नेमकं काय, एकदम ओढणी आकारासारखं इथं मी कट करून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला अस्तर जोडून फक्त कळ्या पाडायच्या होत्या मला. आणि त्यांनी जी साडी दिली होती त्याच्यात ब्लाऊज पण निघलेलं होतं, मी ते बाजूला काढून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर हे जे साडी आणि अस्तर आहे त्याच्या मी कळ्यासुद्धा पाडून घेतल्या, अगदी छान अशा सुंदर अशा, अगदी छोट्या तर नाही पण जसं त्यांनी फोटो पाठवला होता एकदम मी तशाच त्याला कळ्या पाडून घेतल्या.
आणि नंतर ड्रेस सवासा करून घेतला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा ड्रेस इथं तयार झाले होता अगदी फिनिशिंगमध्ये. आणि अगदी जसं कस्टमरने सांगितलं होतं तसंच. आता तर तुम्हाला समजलंच असेल की हा ड्रेस एकदम ट्रेंडिंगला पण आहे. आणि त्याच्यासोबतच मी त्यांना ही ओढणी पण बनवून दिली होती अगदी कस्टमरने सांगितल्याप्रमाणे. आणि खरं तर हा ड्रेस शिवायच्या अगोदर मला असं वाटलं नव्हतं इतका सुंदर दिसेल, पण इतका सुंदर दिसल्यानंतर मला असं वाटायला लागले की माझ्यासाठी सुद्धा अशीच एखादी साडी घेऊन येऊ आणि माझ्यासाठी सुद्धा एखादा ड्रेस. तर असं कस्टमरच्या ड्रेससोबतच मी तर कस्टमरला एक हेअर बँड म्हणजे डोक्याला लावायसाठी सुद्धा क्लिपसुद्धा तयार करून दिली होती अगदी सुंदर, जी तीसुद्धा ट्रेंडिंगला होती. अगदी चौकोन चौकोन कपडा कट केल्यानंतर मी ही पिन तयार केली होती आणि त्याला जी ओढणीला लेस लावली होती तीसुद्धा लावून दिली होती. आता कस्टमर खुश होईल का नाही माहीत नाही, पण तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा माझ्या असं स्टिचिंगचे व्हिडिओ मी असं टाकत राहीन, तुम्ही पाहत राहा नक्की. आणि हा ड्रेस मला कसा वाटला नक्की सांगा. आणि तुम्ही बघू शकता हेअर बँडची जी क्लिप आहे त्याचं फायनल लुक इतकं सुंदर असं आलं होतं. तर चलो बाय.